धान्य माफियांवर कारवाईची मागणी...युवासेना शहर प्रमुख महेश श्रीगिरीवार यांचे निवेदन उपविभागीय अधिकाऱ्याकडे सादर. पोंभुर्णा तालुक्यातील सार्वजनिक वितरण प्रणालीमधील शासकीय धान्याची मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर विक्री होत असून या धान्याचा व्यापारी व दुकानदार संगनमत करून सर्रास काळाबाजार करीत आहेत. या गंभीर प्रश्नावर युवासेना शहर प्रमुख महेश प्रकाश श्रीगिरीवार यांच्या नेतृत्वाखाली आज उपविभागीय अधिकारी गोंडपिपरी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की, शासनाने गरीब व गरजूंसाठी उपलब्ध करून दिलेले धान्य व्यापारी मोठ्या प्रमाणावर खरेदी करून बाजारात जादा दराने विक्रीस काढत आहेत. त्यामुळे गरजू जनतेसाठी असलेली ही योजना काही मोजक्या माफियांना पोसण्यासाठी वापरली जात असल्याचे चित्र आहे. याबाबत 22 ऑगस्ट 2025 रोजी तहसीलदार पोंभुर्णा यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली होती. मात्र आजपर्यंत प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याची खंत युवासेनेने व्यक्त केली. वारंवार तक्रारी करूनही प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला. युवासेना शहर प्रमुख महेश श्रीगिरीवार म्हणाले की, शासकीय धान्य व्यापाऱ्यांच्या ताब्यात जाऊन काळ्या बाजारात पोहोचणे ही अत्यंत गंभीर बाब आहे. प्रशासनाने तातडीने दोषींवर कडक कारवाई करून जनतेच्या हक्काचे धान्य वाचवावे, अन्यथा युवासेना रस्त्यावर उतरून शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडेल. तसेच त्यांनी प्रशासनाला 8 दिवसांचा अल्टिमेटम दिला असून जर या कालावधीत व्यापाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करून कठोर कारवाई झाली नाही तर पोंभुर्णा शहरासह संपूर्ण तालुक्यात मोठ्या प्रमाणावर आंदोलन केले जाईल, त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल, असा इशाराही दिला. निवेदन सादर करताना युवासेना उपतालुका प्रमुख कृषभ बुरांडे व युवासेना पदाधिकारी श्रीगिरीवार यांच्यासोबत उपस्थित होते. आमच्या Vidarbh maza news 24ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. उपसंपादक गौतम कांबळे.